नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड करा असा मी वारंवार परत यासाठी सांगतो आहोत की जर तुम्ही एकदा हे डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला सरळ संपर्क साधता येईल. मग यूट्यूब किंवा बाकीच्या कुठल्या ह्याच्यामुळे जे अडथळे येतात किंवा येऊ शकतात ते टाळण्यासाठी आम्ही सांगतो आहोत. आजचा हा दिवस 29 एप्रिल, आजचा दिवस जागतिक नृत्य दिन म्हणून साजरा केला जातो. बॅले नृत्याची जे जे संस्थापक आहेत जीन जॉर्सेस नोव्हेर यांचा हा जन्मदिवस. 1727 ते 1810 असा त्यांचा सगळा एकूण त्यांची कारकीर्द राहिलेली आहे आणि बॅले नृत्याची त्यांनी स्थापना केली. त्याच्यामुळे 29 एप्रिल हा दिवस जगभरामध्ये नृत्य दिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्याकडे नेमकं उलटं आहे. अगदी अशातल्या काळातल्या एखाद्या नृत्याच्या बाबतीमधल्या कोणाच्या नावानं हा दिवस साजरा केला जात असताना आपल्याकडं मात्र अतिशय प्राचीन अशी परंपरा. आपल्या देवदेवतांच्या जवळपास सगळ्या मूर्ती ह्या नृत्यमुद्रेमध्ये आहेत. म्हणून मी आता आवर्जून तुम्हाला जे काही आता इथल्या शिल्पांचे जे फोटो आता दाखवत आहोत, ह्या सगळ्या परिसरातला सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हा जो शिल्पाचा जो हे छायाचित्र बघता आहात, वेरूळच्या कैलास लेणीतल्या च्या जवळ, म्हणजे वेरूळ ती 16 नंबरची लेणी आहे, 21 नंबरच्या ज्या लेणीमधलं हे शिल्प आहे आणि ह्याला लोलितपाद नटराज असं म्हणतात. म्हणजे त्याचे दोन्ही पाय जमिनीवरती टेकलेले आहेत. नटराज शिवाचे अप्रतिम असे शिल्प भारतभर विखुरलेले आहे. आणि हे शिल्प मी घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आता दुसरा जो आता मी तुम्हाला फोटो दाखवत आहे, छायाचित्र दाखवत आहे, हे तसं लोकप्रिय आहे. नटराज म्हणून नेहमी ह्या नटराजाची पूजा केली जाते. हे जे बृहदेश्वर मंदिर जे आहे तंजावरचं, तिथल्या शिल्पाचं म्हणून हे फोटो आणि मग त्याच्यावर तशी शिल्प केल्या गेलेली आहेत. ह्याला म्हणतात उल्लोलित पाद नटराज. म्हणजे त्याचा एक पाय जमिनीवर टेकलेला आहे, उजवा पाय, आणि डावा पाय त्यांनी वरती उचललेला आहे, असं हे सगळ्यांना माहीत असलेलं. आणि नटराज म्हणल्याच्या नंतर हीच प्रतिमा तुमच्या डोळ्यापुढे येते. पण त्याच्याही आधीचं लोलित पाद नटराज हे शिल्प वेरूळला हे म्हणून, त्यामुळे ते आद्य शिल्प पण असं आपण म्हणूया. दुसरं जो आता मी ह्या म्हणजे शैव कुळातल्या जे देवता आहेत त्याच्यातलं दुसरं हे जे चित्र शिल्प आहे हे होट्टलच्या मंदिरावरचं आहे, नृत्य गणेशाचं. गणराज रंगी नाचतो ही तर लताबाईंनी गायलेली रचना सगळ्यांना माहिती आहे, शांताबाई शेळकेंनी लिहिलेली. पण ह्याचा एक संदर्भ गणपतीच्या आरतीमध्ये नेमकं ते कडवं आपण म्हणत नाही. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ह्या आरतीमधले एक कडवं आहे असं आहे, पायीच्या घागरिया ऋणझुण वाजती. त्याच्यावरून ते पायी घागरिया ते शांताबाईंनी शब्द घेतले. पायी आरतीमधले शब्द ते कडवं आहे, आपण ते गात नाही.
पायीच्या घागरिया रुणझुण वाजती, तेणे नादे देवा अंबर गरजती, ताथा थय थय ठुमकत नाचे गणपती. आता इतकं सुंदर असं ते कडवं आहे, पण आपण ते आरती म्हणताना म्हणत नाही. असा जो नृत्य गणेश आहे, होट्टलच्या मंदिरावरती, नांदेड जिल्ह्यात देगलूर तालुक्यात हे गाव आहे, तिथे प्राचीन अशी मंदिरं आहेत अप्रतिम अशी. तिथूनच जवळ येरगीला सरस्वतीची अतिशय देखणी अशी मूर्ती आहे, जी मी मागच्या एका जागतिक वारसा दिनाच्या निमित्ताने त्याचा उल्लेख केलेला होता. दुसरं हे जे मी तुम्हाला आता शिल्प दाखवत आहे, ह्याला चुकून अर्धनारी नटेश्वर असं म्हटलं जातं. वेळापूर म्हणून सोलापूरमध्ये जे गाव आहे त्या ठिकाणचं हे देवस्थान आहे आणि संपूर्ण जगातली ही शिवाची मूर्तिरूपात केली जाणारी पूजेचे एकमेव ठिकाण किंवा मंदिर आहे. प्रत्यक्षामध्ये तुमच्या समोर जे दिसतं आहे शिव पार्वती दिसत आहेत, अप्रतिम असं ते शिल्प आहे. पार्वतीचा उजवा हात शिवाच्या खांद्यावरती आहे आणि त्याचा हात तिच्या कमरेवरती आहे. त्याच्यातले बारकावे सुंदर आहे, ज्या पद्धतीनं ते उभे आहेत दोघंही, ती नृत्यामधली एक फार सुंदर अशी मुद्रा आहे. पण ते शिवपिंड जी असती, पिंडीचा जो वरचा भाग असतो त्या वरच्या भागाच्या दगडावरती हे शिल्प कोरलेलं आहे. म्हणजे प्रत्यक्षामध्ये पूजा शिवपिंडीचीच केली जाते, पण त्या पिंडीवरतीच ही मूर्ती कोरलेली आहे. असं फार क्वचित म्हणजे एकमेवच ठिकाण आहे की ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्या पिंडीमध्येच शिवपार्वतीची मूर्ती कोरलेली असल्यामुळे पूजा केली जाते. पण ह्याला अर्धनारी नटेश्वर प्रत्यक्षात मूर्ती वेगळी असते अशी नाही, पण ते चुकून नाव पडलं गेलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या वेळापूर येथील ही मूर्ती आहे. आता मी तुम्हाला दुसरं जे दाखवतो आहे दोन आहे. एकतर निलंग्याच्या मंदिरावरती महिषासूर मर्दिनीचं हे शिल्प आहे. महिषासूर मर्दिनी उग्र अशी, महाकाली अशी, पण त्या पूर्ण तिच्यातली जी नृत्य मुद्रा आहे आणि तो जो त्रिशूळाचा जो कोन साधलेला आहे नेमका 30 अंश आणि 60 अंश, जमिनीशी 60 अंश आणि वरती 30 अंश असा तो एक नेमका कोन आहे. आणि मी तुम्हाला दुसरं आता ही जी मूर्ती दाखवते प्रत्यक्ष माझ्या घरातल्या पूजेतली मूर्ती आहे. तशाच पद्धतीची एक पितळेची सुंदर सुबक अशी मूर्ती मला मिळाली तुळजापूरला आणि मी ती तुम्हाला दाखवते. ह्या मूर्तीमधला जो नृत्याचा आवेश आहे, आपल्याला शिवतांडव स्तोत्र फक्त माहीत असतं, पण महाकालीचं जे ज्या पद्धतीचं रुद्र असं रूप आहे त्याच्यामध्येही अप्रतिम असं नृत्याची मुद्रा तुम्हाला दिसून येईल. आता त्याच शैव कुळातली ही पुढची जी तुम्हाला मी मूर्ती दाखवत आहे ही भैरवाची आहे, नृत्य भैरव आहे. भैरव म्हटल्याच्या नंतर उग्र, त्याच्या गळ्यामध्ये कवटीच्या सापळा आहे, तो नग्न दाखवलाय, पण तरीही तो नृत्य मुद्रेमध्ये उभा आहे. म्हणजे ही किती आश्चर्याची गोष्ट आहे आपल्याकडे की जे रुद्र उग्र दाखवायचं आहे आपल्याला ते पण आपण आकर्षक कलेच्या रूपात समोर मांडतो आहे. होट्टल येथील मंदिरावरती तिथलं जे एक प्राचीन मंदिर आहे ते अजूनही त्याचं पूर्ण उत्खनन झालेलं नाही. एका बाजूला सूर्यनारायणाची मूर्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला ही नृत्य भैरवाची मूर्ती आहे.
आता हे जे मी तुम्हाला दाखवत आहेत वेरूळच्या लेण्यामधले हे द्वारपाल आहेत. द्वारपाल सुद्धा कसे उभे आहेत बघा, ते असे ताठ उभे आहेत असं नाहीये. एक तर त्या संपन्न अशा त्या कैलास लेण्यामधले द्वारपाल आहेत, म्हणजे जशी त्यांची संपन्नता त्यांच्या एकूण दागदागिन्यावरून दिसून येते, पण त्याच पद्धतीनं त्या गदेला टेकून जे जशा पद्धतीनं उभे आहे ती नृत्य मुद्रा आहे. म्हणजे आमच्याकडे त्याच्या म्हणजे प्रत्यक्ष भैरव आहे तो महाकाली असो किंवा द्वारपाल असो, ह्यांचे प्रत्यक्ष भूमिका वेगळ्या आहेत, पण त्यांना दाखवताना मात्र नृत्य मुद्रेमध्ये दाखवलेलं आहे. दुसरं एक शिल्प ते फारसं स्पष्ट नाहीये, पण मी तरी तुम्हाला दाखवतो आहे. मंदिराच्या गर्भगृहामध्ये जात असताना त्या ज्या द्वार शाखा असतात शैव मंदिरांमध्ये आणि विष्णू म्हणजे वैष्णव मंदिरांमध्ये सुद्धा ह्या द्वारशाखांवरती, विशेषतः वैष्णव मंदिरावरची ही द्वारशाखा आहे, हे जे सगळे भक्तगण सगळे नृत्य करतायत, गायन वादन नृत्य चालू आहे, असं तुम्हाला ते 3D असं शिल्प आहे. म्हणजे दरवाजाचं जी ती कडा आहे, द्वारशाखा आहे, आतली बाजू आणि बाहेरची बाजू अशा दोन्ही ह्याच्यावरती म्हणून ते शिल्प आलेलं आहे, या प्रतिमाचं शिल्प आहे. जसं आपण हे काय म्हणता येईल त्याला शैव रूपातल्या देवतांचे नृत्य मुद्रा बघितल्या, दुसरा जो प्रकार आहे वैष्णव. विष्णूच्या नृत्य रूपातल्या प्रत्यक्ष विष्णूची मुद्रा अगदी फार थोड्या ठिकाणी कर्नाटकात सोमनाथपुरा म्हणून जे गाव आहे तिथल्या मंदिरामध्ये आहे. पण मी तुम्हाला जे दाखवतो आहे अजिंठ्याजवळ आन्वा म्हणून गावाला विष्णूची जी शक्तिरूपं दाखवलेली आहेत, शंख चक्र गदा पद्म हेच त्याची आयुध आहेत. त्याच्यातली दोन शक्ती अशी एकूण 24 विष्णूच्या ह्या 24 शक्ती आहेत. म्हणजे विष्णूची जी 24 नावं आहेत, शंख चक्र गदा पद्म हातात आहेत, त्या 24च्या 24 शक्ती, पण त्या सगळ्या नृत्य मुद्रेमध्ये आहेत. त्याच्यातल्या 17ची शिल्प पूर्णपणे शाबूत आहेत. त्याच्यातली ही दोन शिल्प त्यांच्या हातामध्ये शंख चक्र गदा पद्म तुम्हाला दिसेल. क्रम वेगवेगळा आहे 24च्या 24 मूर्तींमध्ये, आणि त्याच्यातल्या ह्या मूर्ती ह्या 24च्या 24 नृत्य मुद्रा आहेत. ही फार महत्वाची गोष्ट. ज्याला उग्र देवता असं म्हटलं गेलेलं आहे. हळेबिडूच्या मंदिरावरचं हे शिल्प आहे, उग्र नरसिंहाचं शिल्प आहे, पण तो सुद्धा नृत्य मुद्रेत दाखवलेला आहे. एक मांडी त्यांना त्याच्यावरती त्या हिरण्यकश्यपूला घेतले, दुसरी मांडी दुसरा पाय त्याचा खाली आहे, आणि त्याच्या पोटातले जे आतडे बाहेर आलेले ते पण कलात्मकरित्या जसं काही माळ असावी अशी त्याच्या गळ्याच्या इथे तुम्हाला दिसते आहे, ती त्या आतड्याची माळ आहे. म्हणजे आम्ही सगळं बिभत्स, रौद्र, उग्र ह्या सगळ्याला सुद्धा कलेच्या रूपामध्ये कसं मांडतो, शैव देवतेचं हे चित्र आहे. ही जी आता पुढची जी शिल्प आहेत ही सुरसुंदरींची आहेत. ह्याच्यामध्ये लोभस पुत्र वल्लभा सुद्धा आहे, पत्रलेखिका आहे, नुसती ती उभी कशी आहे, अतिशय लोभस, विशेषतः ते मूल आईच्या स्तनाशी खेळतं आहे किंवा ती उभी कशा पद्धतीनं आहे मुलाला घेऊन, किंवा नुसती पत्र लिहिताना तिची, ह्या सगळ्या अतिशय त्यांचा कमनीय बांधा तुम्हाला दिसेल. त्या नृत्य मुद्रेमध्ये उभा आहे. म्हणजे देवता असो, सुरसुंदरी असो, द्वारपाल असो, भैरव असो, कुठल्याही म्हणजे कुठल्याही रूपातली देवता असो किंवा त्याच्यातले साधे भक्तगण असो द्वार शाखेवरचे, हे सगळे नृत्य मुद्रेमध्ये दाखवलेले आहेत. ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. इतकंच नाही, अजून एक मी तुम्हाला शिल्प दाखवतो ज्याच्यामध्ये नृत्य गणेश आहे आणि त्याच्या बाजूला घोटनचं मंदिर जे आहे, पैठणपासून पुढे जाताना नगरमधल्या शेवगाव तालुक्यामध्ये हे मंदिर आहे घोटणचं, आणि त्या ठिकाणचं हे शिल्प आहे की तो नृत्य करणारा गणेश आहे, पण बाजूला दोन उंदीर आणि उंदरी दाखवलेले आहेत आणि ते पण नृत्य करतायत. फार कमी ठिकाणी अशा पद्धतीचे हे शिल्प आढळतं. अजून एक अतिशय सुंदर असे शिल्प मी तुम्हाला आता हे जरा शेवटी दाखवतो आहे. त्याच्या प्रत्यक्ष छत्रपती संभाजीनगरला लागून असलेली जी लेणी आहे, गावातली शहरातलीच लेणी आहे, बीबी का मकबऱ्याच्या पाठीमागे, ज्याला राज तडाग लेणी असं म्हणतात, त्याच्यातल्या 7व्या लेणीमध्ये हे शिल्प आहे आम्रपालीचं. ती नृत्य करते आहे, तिच्या 6 मुली म्हणजे एकूण 7 स्त्रिया आहेत. त्या सगळ्या गायन, वादन आणि नृत्य हे सगळं करणाऱ्या ज्या आहेत त्या फक्त स्त्रिया आहेत. म्हणजे आपल्याकडे फक्त नृत्य स्त्रिया करत होत्या आणि वादन आणि बाकीचं त्यांच्यामध्ये त्यांचा सहभाग नव्हता असं समजलं जातं. पण प्रत्यक्षामध्ये हे शिल्प म्हणजे वेरूळच्या ह्याच्याबरोबरचं म्हणजे 1400-1500 वर्षापूर्वीचं हे सगळं त्याचं शिल्प कालावधी आहे. तेव्हा गायन, वादन, नृत्याचं म्हणजे संपूर्ण ऑर्केस्ट्रा, 6च्या 6 कलाकार आहेत. एक प्रत्यक्ष प्रमुख नर्तिका आहे आणि 6 हे करतात. असं हे अप्रतिम असं आम्रपाली असं म्हणतात. काही जणांना त्याच्यावर वाद आहे, नृत्याचं दुसरं कुठलं नाव द्या, पण हे बौद्ध गुहेमध्ये 7 नंबरच्या गुहेमध्ये असं हे शिल्प आहे. याच्यावरची उसंतवाणी आजच्या नृत्य दिनाच्या निमित्तानाची. आंतरराष्ट्रीय नृत्य दिन आज देहाचाच साज कलात्मक. भाषा आली मग कला होती आधी, माणसेही साधी आदिमती. नृत्यातून त्यांनी स्वतःला मांडले, नव्हते भांडले आपसात. कलेपासून ते गेले दूर गेले जेव्हा, कलहाचा तेव्हा पूर आला. साऱ्या संस्कृतीत नाचा आणि गाणे होते हेच जिणे श्रमासह. आता हरवला कलात्मक अर्थ व्यवहारी व्यर्थ उठाठेव. कांत म्हणे जपू जीवनात कला, संपन्न सकला करेलजी, संपन्न सकला करेलजी. आमच्या संस्कृतीने फार मोठ्या प्रमाणात आम्हाला कलेचा अर्थ सांगितलेला आहे. आदिम काळातली किंवा कातळ शिल्प जी आढळलेली आहे त्याच्यावरती पण आम्ही आवर्जून मागं Video केलेला होता. कोकणामध्ये 10,000 वर्षापूर्वीची आहे तिथं. म्हणजे तुम्ही कल्पना करा, इसवी सन पूर्व 8000 जवळपास इतका तो कालावधी जातो आहे, जेव्हा शेतीचा शोध लागलेला होता आणि ज्याला पोटाची भ्रांत होती असं आपण समजतो, त्याही काळामध्ये माणसानं शिल्प काढलेली आहे. आणि त्या शिल्पामध्ये ज्या पद्धतीने नृत्य आणि गायन किंवा जी आदिवासींची चित्रकला म्हणून किंवा ज्या पद्धतीची गुफेमध्ये आढळणारी चित्र आहेत त्याच्यामध्ये नृत्याच्या मुद्रा आहेत, हे कसं काय? म्हणजे जो आधी मानव होता, ज्याला आपल्या भुकेचा प्रश्न सोडवता आलेला नव्हता, त्याला जीवन मरणाची चिंता होती, कधी मृत्यू येऊ शकत होता, कधी कोणी हल्ला करेल, आपली शिकार करेल, त्याही वेळेस माणूस गात होता. गात होता की नाही त्याचं सांगता येत नाही, पण शिल्पातून जे दिसतंय तो नृत्य करत होता, हे मात्र किती मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. आज जागतिक नृत्य दिवस आपण जो साजरा करतो आहोत तो अगदी अलीकडच्या काळातला संदर्भ आहे. जीन जोसेफ नोवेर यांचा जो संदर्भ आहे, 1810ला त्यांचा मृत्यू झाला आणि मी तुम्हाला सांगतोय की जवळपास 10,000 वर्षापूर्वी, म्हणजे ते पण तुम्हाला मी सगळ्यात शेवटी हे जे कातळ शिल्प आहे त्याचा एक छायाचित्र दाखवतो रत्नागिरीमध्ये. आणि ह्या कातळ शिल्पांसाठी आता प्रयत्न चालू आहेत की ह्याला युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळावी. 29 एप्रिल आपण जरूर साजरा करूयात सगळे मिळून आजचा जागतिक नृत्य दिवस. पण आमच्याकडचे नृत्याचे संदर्भ आहेत अतिशय प्राचीन असे आहेत. इथेच थांबूयात आणि शेवटी बघूयात हे कोकणातलं कातळ शिल्प. धन्यवाद.